हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे इथे फ्लॉवरची भाजी. तर बघा इथे मी फ्लॉवर उकळून घेते गरम पाण्यामध्ये आणि त्यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा टाकून घेणार आहे. तर फ्लॉवरची भाजी बनवता वेळेस कधी पण थोडीशी जाडसर असली फ्लॉवर तर त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाण्यामध्ये थोडी उकळून घ्यायची आणि मीठसुद्धा टाकायचं, म्हणजे तिचा वास पण कमी होतो आणि त्याच्यामध्ये जर बारीक बारीक हिरव्या कलरच्या आळ्या असतात त्या पण पाण्यामध्ये निघून जातात. बघा आता इथे मी मीठ पण टाकून घेतलं आहे. तर छान उकळून घेते आता ही गोबी मी. तर बघा आता आपली झालेली आहे इथं. तर आता इथे मी लसण, अद्रक, सांबार आणि थोडंसं जिरं चेंदून घेते खलबत्त्यामध्ये. तर थोडंसं जाडसर बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम बारीक पण नाही करायचं, थोडंसं जाडसरच असलं पाहिजे. तर बघा आता इथे मी वाटून घेते. तर तसं तर फ्लॉवरची भाजी जास्तीत जास्त वास मारते, त्याच्यामुळे जास्त आवडतच नाही आणि डब्यात पॅक वगैरे करून नेले तर खूप घाण वास येते तिचा, त्याच्यामुळे जास्तीत जास्त ताजीच खायला पाहिजे फ्लॉवरची भाजी. तर बघा आता मी ज्या पद्धतीने बनवते तर ती फ्लॉवरच्या भाजीची रेसिपी. तर आता मी इथे लसूण पाकळ्या घेतल्यात मी 10 ते 15, अद्रकचा तुकडा घेतला आहे मी छोटासा आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे आणि थोडासा सांबारसुद्धा टाकून घेतला आहे मी त्याच्यामध्ये. तर ते चिंदून घेते मी आता आणि तोपर्यंत झाकण ठेवून इथे आपले फ्लॉवर उकळू देते. तर जास्त नाही उकळायची, एकदम थोडीशी मिडियम उकळायची, म्हणजे आपण जेव्हा तिला फोडणी देतो तेव्हा ती तेलात पण शिजते आणि जर जास्त उकळून घेतली तर ती लदलद होते, त्याच्यामुळे मग थोडं कमी शिजवायची. तर बघा आता इथे झालेलं आहे आपलं बारीक. तर आता इथे बघा गोबी शिजलेली आहे. तर आता मी थोडेसे साईडला काढून घेते गोबी. बघा छान पाण्यामध्ये, आणि तिचा जो पिवळसर कलर असतो तो पण कमी होतो, तो पण पाण्यामध्ये चालला जातो. तर आता मी ताटामध्ये काढून घेते. तर बघा इथे मी ताटामध्ये फ्लॉवर काढून घेते. तर सरळ सरळ आमच्या विदर्भामध्ये याला फुलगोबी म्हणतात आणि जे जास्त मोठ्या शहरामध्ये राहतात ते फ्लॉवर्स म्हणतात, तर आम्ही फुलगोबीच म्हणतो. तर छान उकळून घेतली, मिडियममध्ये उकळून घेतली, म्हणजे एकदम जास्त पण नाही आणि एकदम कमी पण नाही.
तर आता मी तुम्हाला फुलकोबीची भाजी बनवण्याची जी पद्धत आहे ती तुम्हाला सांगत आहे मी व्हिडिओच्या माध्यमातून. तर काही व्हिडिओच्या खाली मला काही ताई कमेंट करतात की मोजमाप वगैरे, तर मी ज्या घरामध्ये माझ्या पद्धतीने ज्या भाज्या बनवते तेच तुम्हाला मी सांगत असते. तर आम्ही फक्तच फॅमिलीमध्ये चौघंजण आहे, आम्ही दोघं आणि आमचे दोन मुलं. तर ही चौघांच्या पुरतीच मी जी भाजी बनवत असते तर ती रोजची चौघांच्या पुरती भाजी बनवत असते. तर आज हे फ्लावर आहे, अर्धा किलो आहे ही गोबी आणि त्यासाठी मी 1 इंच आल्याचा तुकडा, 10 ते 15 लसण पाकळ्या, जिरं आणि सांबार घेतलेला आहे कुटून. तर आता बघा मी गोबी घेतली, मी थंड करण्यासाठी थोडी ताटात काढून ठेवली, पाणी फेकून दिलेलं आहे आणि आता मी इथे कढई गरम करत आहे. तर तुम्ही म्हणसाल कढई एकच एक, तर माझ्याकडे सेट आहे कढईचा, तर वेगवेगळ्या साईजच्या कढई आहेत माझ्याकडे आणि एकसारख्याच आहे, फक्त लहान मोठ्या आहेत त्या. तर आता कढई गरम झालेली आहे, तर तेल टाकून घेते मी. आणि जे पण आपण भाजी म्हणजे अशी हे करतो, सुकी भाजी करतो, तर त्याच्यामध्ये तेल थोडंसं जास्तच लागते. तर तेल छान गरम होऊ द्यायचं. आणि आता इथे मी गरम झालेलं आहे तेल, तर आता इथे जिरं टाकून घेतलेलं आहे मी, जिरं आणि मोहरी. आणि जो मी लसण, अद्रक, सांबार आणि जिरं जे कुटून घेतलं होतं खलबत्त्यामध्ये ते सुद्धा आता मी टाकलेलं आहे. ते बघा छान गरम होत आहे. तर तेल छान गरम होऊ द्यायचं. माझ्या रोज अशा नवनवीन रेसिपीज मी टाकत असते, तर नक्की मैत्रिणींना तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगत जा. तर ही गोबीची भाजी आमच्या फक्त चौघांपुरतीच बनवत आहे मी. तर इथे हळद, तिखट, मीठ आता मी टाकून घेते. हळद, तिखट, मीठ टाकल्यानंतर मी आता इथे टोमॅटो आणि सांबार टाकून घेते. मीठ बाकी आहे अजून, कारण गोबीमध्ये मी शिजवता वेळेस मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं काळजीपूर्वक मीठ टाकायचं नाही. जेव्हा आपण शेवटी जेव्हा भाजी शिजते आपली तेव्हा थोडंसं बघायचं आणि नंतर मग जसं लागलं तसं टाकायचं. तर आता मी इथे मॅगी मसाला टाकून घेते, कारण मॅगी मसाल्याने चव खूप छान लागते. तर मी ज्या पण सुक्या भाज्या असतात तर त्याच्यामध्ये मॅगी मसाला वापरते, जसं की भेंडीमध्ये, शिमला मिरचीमध्ये पण वापरते कधी कधी, आणि टोमॅटोच्या चटणीमध्ये पण वापरते, कांद्याच्या चटणीमध्ये पण वापरते. आणि आता इथे मी ह्या फुलगोबीच्या भाजीमध्ये सुद्धा वापरते. तर बघा इथे किती छान गाळ झालेला आहे आता एकदम टोमॅटो. तर जेवढा आपण टोमॅटो एकदम बारीक होऊ देऊ तेलामध्ये तेवढी आपली भाजीला टेस्ट पण छान लागते. तर बघा किती छान झालेला आहे.
तर आता मी इथे टाकणार आहे गोबी. तर बघा, उकळून घेतल्यामुळे तिचा कलर पण चेंज झालेला आहे. तर आता नवीन नवीन जेव्हा गोबी येते तेव्हा एकदम पांढरी शुभ्र असते आणि आता थोडेसे कमी कमी होत चाललं भाजीपाला, तर गोबी पण थोडीशी अशी पिवळसर पडते. जास्त दिवस फुल नाही तोडलं तर पिवळसर पडते, तर तशीच आहे ही. तर बघा, हे अर्धा किलो गोबी मगाशी या कढईमध्ये मावत नव्हती आणि आता बघा, आता शिजल्यानंतर किती कमी झाली. तर एकदम साध्या सोप्या रेसिपीज आहेत मैत्रिणींनो माझ्या, तर तुम्ही बघत जा आणि तुमच्या घरी करूनसुद्धा बघत जा आणि मला कमेंट करूनसुद्धा सांगत जा की माझ्या भाज्या तुम्हाला कशा वाटतात, मी कशा पद्धतीने भाज्या बनवते. तर तर पूर्ण फिरून घ्यायची आता. बघा, पूर्ण फिरून घेतल्यानंतर तिला पूर्ण तिखट मीठ लागते आणि टेस्ट खूप छान येते मग. तर आता झाकण ठेवून द्यायचं. 10 मिनिट मी झाकण ठेवून देते त्याच्यावरती, म्हणजे तिला आपोआप पाणी सुटते, कारण टोमॅटो आणि मीठ असते त्या गोबीमध्ये, तर मग पाणी सुटते आणि त्याच पाण्यामध्ये ती होऊन जाते. तर कोणी कोणी लेडीज पाणीसुद्धा टाकते, तर मी बिलकुल पाणी टाकत नाही या गोबीमध्ये, कारण पहिलेच उग्र वास असते गोबीचा आणि पाणी टाकल्यानंतर ती नुसती गोड गोड लागते. त्यामुळं मी कोणत्याच गोबीच्या भाजीमध्ये, पत्तागोबी असो किंवा फुलगोबी असो, मी पाणी टाकतच नाही. तर बघा किती छान झालेली आहे, आलं की नाही तोंडाला पाणी. खूप छान आणि खूप टेस्टी लागते अशी भाजी. तर नक्की मैत्रिणींनो करून बघा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच माझ्या नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकला की तुमच्यापर्यंत अगदी लवकरात लवकर पोहोचेल आणि तुम्हाला बघायला मिळेल. तर आता अजून थोडा वेळ मी झाकण ठेवून घेते. तर बघा किती छान झालेली आहे आपली भाजी, फ्लॉवरची भाजी आणि आमच्या विदर्भाच्या भाषेमध्ये फुलगोबीची भाजी. बघा किती छान झालेली आहे, आलं की नाही तोंडाला पाणी.
दिमागच नाही चालत आता काय करू.
तर खूप सुंदर झालेली आहे बघा, बघता क्षणी असं वाटते पटकन उचलावं आणि खावं. तर खरंच खूप छान आणि खूप टेस्टी लागते. तर माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आवर्जून कमेंट करून सांगा मला माझ्या भाज्या बनवण्याची पद्धत कशी आहे. तर बघा किती छान झालेली आहे भाजी, फुलगोबीची भाजी. तर व्हिडिओ आवडला तर आवडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.